मित्रांनो, सुंदर असं चिंचाळे केसरी मैदान पार पडलं खरसुंडी फाटीवरती आणि अ, या मैदानात सर्व प्रेक्षकांच्या नजा नजरा हिरावून घेतल्या म्हणजे आदत किंग पुष्पराजनं आणि फार अप्रतिम पळ दाखवून आज फायनलचा गुलालाचा मानकरी ठरलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
एवढ्या मोठ्या मैदानात फायनलला राहिलाय, फायनलचा गुलाल घेतला, काय आनंद आहे?
आनंद चांगला आहे. वासरा आणि त्याच्या पळाच्या जोरावर गुलाल दिला.
बरं, वय किती आहे त्याचं आता?
गाई वय असेल तर एक पंधरा महिना असेल त्याचा.
अ, अतिशय देखणं वासरू आहे. अ, अ, कुठे म्हणजे अ, शरीरयष्टी वगैरे एकदम जबरदस्त आहे वासराची.
हो.
त्याविषयी काय सांगाल? कुठून घेतलंय वगैरे त्याला?
हे वासरू आपण पुण्यातून निलेश काळे यांच्याकडून घेतलेलं.
बर, काय बघून वासरू घेतलं की बाबा अ, त्याच्यामध्ये त्याचा पळ वगैरे किंवा फेरे वगैरे काय बघितलेलं का?
हो. ज्यावेळेला पन्नास पन्नास केसरीला वासरू पडलेलं त्यावेळी ते वासरू शाकीरच्या पाहुण्याकडे, ते जावेद पठाण म्हणून आहे तळेगावचे, त्यांच्याकडे होतं.
हा. हा. हा.
मग पन्नास पन्नास केसरीला पडलेलं बघितलेलं, वासरू चांगलं पडलेलं.
बर.
मग ते पडलेलं बघून आप- मी विचारलं शाकीरला, पण शाकीरनं निलेश काळेंना ते विकत दिलं.
हम्म.
मग त्यांच्यावर नंतर आपण विकत घेतलं.
बर, एक प्रकारे अ, आज पळाबद्दल काय सांगाल? पळ कसा वाटला वासराचा?
आता ड्रायव्हरला विचारा शाकीर बैल पळ कसं होतं.
अ, दादा, अ, बैलगाडी मालक म्हणून मा- मालकांचा काय आनंद आहे ते मला जाणून घ्यायचं.
आता मालकाचा आनंद म्हणजे शर्यतची शरीर क्षेत्राची ज्याला आवड आहे त्याला गुलालाची आवड भरपूर असते आणि आज ओपनला आदत वासरांनी चांगलं पळून म्हणजे गुलाल घेतला, भरपूर आनंद झाला.
बर, एक प्रकारे जिद्दी वासरू आहे म्हणावं लागेल.
हो हो शंभर टक्के.
अ, अ, गटाला पण मला वाटतं टफ फाईट होती, त्याविषयी काय सांगाल गटाला? अ, हा, कोणत्या गटात पाहिलं ते सांगा.
नाही, आम्हाला ती गाडी माहित नव्हती चांगली त्यावेळेला. अं, एकोणचाळीस गटात पळालेलो असतो.
बर बर बर, माहित नव्हतं कोणती गाडी आहे.
कोणती गाडी, पण ज्यावेळेस आता फाटीवर गाडी घेतल्यावर माहिती झालं, ठीक आहे म्हणजे शाकीर मला गाडी टॉपची आहे, प्रयत्न कर.
बर. बर.
शाकीरने गाडी चांगली आणली, गाडी गटाला लागली, त्यात काय विषय.
बर, शाकीर भाई विषयी काय सांगाल?
शाकीर भाई म्हणजे चांगला आहे, कष्टाचं फळ त्यांनी बघितलं, महाराष्ट्र गाजवून टाकला आहे कष्टाच्या जोरावरती आणि प्रामाणिक माणूस आहे नाही का, जे आहे ते सर्व मी सर्वांसोबत चांगले असं.
बर. ना, ह्याला डायलॉग म्हणायला लागते आता, पुष्पराज नाम तो सुना ही होगा. हा? <laughs> आज अ, संपूर्ण महाराष्ट्राला पळाच्या मार्फत दाखवलं की त्यानं काय त्याच्यात जिद्द आहे, काय धमक आहे आणि अ, काय त्याची पळायची क्षमता आहे ती त्यानं दाखवलं ते.
शंभर टक्के, शंभर.
शाकीरभाई पण आहेत, त्यांचे दोन शब्द जाणून घेऊ. शाकीरभाई नमस्कार.
नमस्कार.
अ, कसं वाटलं ड्रायव्हिंग करताना? एका आदत वासरू आहे, ओपनच्या मैदानामध्ये तेवढ्या ताकदीनिशी पळते, त्याविषयी काय सांगाल?
त्याचं काही नाही, आम्हाला अपेक्षा होती बा गुलाल मिळवून देणार आम्हाला वासरू, त्याच हिशोबानं आलं तर गुलाल क करून दिला त्यांना पल्ल्याला आज.
हम्म. बर. बर. अ, आता बरीचशी बैल तुम्ही घडवलेत, अ, कसं पाहताय अ, बैलाचं भवितव्य कसं पाहताय?
काही नाही, आपण बैल वासरू घ्यायच्या टायमालाच चांगलं बघून घेतो.
हा.
फाउंडेशन ते वासरात पॉवर पाहिजे त्या हिशोबानं घेतो.
हा. बर. बर. अ, वासरू एकदम जबरदस्त आहे. अ, शरीरयष्टी वगैरे कशा पद्धतीचे आहे म्हणजे?
शरीर मिरीर माप मीप लांबी ते सगळं, पाय मी हातपाय एकदम व्यवस्थित होते त्या हिशोबानं.
हा.
अं, अशा अं, जे मोठं मैदान असतं त्यावेळेस आ, एक चॅलेंज असतं की बाबा आपल्याला राहिलं पाहिजे अं, मैदानामध्ये.
हो.
ते ड्रायव्हर म्हणून चॅलेंज कशा पद्धतीचं होतं आज?
चॅलेंजचं काही नाही, बैल पळते, कारण आपण बी कुठंतरी जजमेंटना गाडी आणली, त्या हिशोबानं काही विषय नाही.
नाव भाऊ या ना.
हा, बर. अं, मित्रांनो, अमित अमित शेट पण आलेत. काय आहे? कसं वाटलं पुष्पराजचा पट दाजी?
एक नंबर,
हा,
हे दाजी बोला.
एक नंबर पळाला.
एक नंबर पाल. अमित शेट, काय आहे? वासरू कसं बघताय भवितव्य?
वासरू काय एक नंबर आहे, काय विषय नाही.
हा, विशेष नाही.
ओपनच्या मैदानात राहिलं म्हणजे जोक नाहीये ना. आता जीव किती तो करतोय काय,
हा,
एक नंबरचं काम.
बर बर. आता अं, भवितव्यामध्ये चिमण्यासोबत पण दिसेल का हे वासरू?
शंभर टक्के.
शंभर टक्के दिसणार. बर, अमित शेठ बोलले म्हणजे होणार पाहिजे.
हे काय घरातलं घरा घरातलंच वासरू आहे आपलं, बाहेरचं नाही.
घरातलंच वासरू. बर बर बर. अं, धन्यवाद आपला सर्वांचा वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच अं, भवितव्य उज्ज्वल आहे वासराचं. धन्यवाद.